नमस्कार मंडळी, मी pulkesh dhuri, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर गणपतीची तयारी चालू झाली आहे. मार्केट पण बऱ्यापैकी गणपतीचे सजलेले आहेत. हर्षदा आणि मी आज जाणार आहोत मार्केटमध्ये कणकवलीच्या. आता आम्ही आहे राठीवड्यात माझ्या घरी. आता आम्ही निघतो आहे आमच्या स्कूटरनी कणकवलीला जायला. बघू मार्केटमध्ये काय नवीन गणपतीचे साहित्य आले आहेत. तर निघतो आता आम्ही. वाटेत असं छान असं दृश्य दिसलं, व्हाळाचं पाणी एकदम मस्तपैकी आहे. तुम्हाला दाखवतो, थांबा तुम्हाला दाखवतो आणि मग आम्ही निघतो. चला तर मग भेटू डायरेक्ट कणकवली बाजारपेठेत. कणकवलीची मेन बाजारपेठ आहे, सगळीच दुकानं इथे आहेत, ए टू झेड. तुम्हाला काय हवं असेल तर घ्या. आता आम्ही पुढे चाललो आहे, आम्हाला मसाला घ्यायचा आहे. मसाल्याचे एक फेमस व्यापारी इथे आहेत, तिकडे आम्ही जातो.
आपण मसाला कुठला घेतो? malvan मसाला घेतो ना? malvan मसाला घेतो का आपण?
गणपतीसाठी बाजारपेठामध्ये रंगीबेरंगी असे सजावटीसाठी आम्हाला घ्यायचं आहे मच्छरदाणी गंधर्वीसाठी. बघूया आता काय आहे ते आपल्याकडे. हार बघा,
किंग साईज आहे बट खूप छोटी पडली आहे ह्याची मागे.
इकडनं घेतलेली. तर आता आम्ही आलोय कणकवलीत डी पी रोडला. नवीन एक रेस्टॉरंट ओपन केलं आहे Nikhils Cafe करून, आणि आपला ऋषी पण तिकडेच शेफ झाला आहे माझ्या पावलावर पाऊल ठेवून. तर आम्ही त्याच्याकडे त्याच्या कॅफेमध्ये जातो आहे. तुम्हाला दाखवतो कसं आहे त्याच्या कॅफेमध्ये काय आहे. आता आमच्या गावातली मंडळी पण तिकडे आली होती. हा बघा, हा एंट्रन्स आहे डी पी रोडमध्ये मॉलमध्ये. ऋषी आमच्या स्वागताला उभा आहे. बघा Nikhils Cafe करून आहे. हे आमची मंडळी बघा, हे जा, हे आमची बांबरवाडी हय उतरलेली आहे डायरेक्ट. कधी इलाज भाऊ?
सकाळी आलो रे.
ब्लॉगमध्ये आमचं स्वागत आहे. दिनू काकाला तर तुम्ही ओळखतात, सोनलो आमचं मास्टर आणि पोलीस पाटील आमचे राठीवड्याचे संदेश धुरी.
निखिल कॅफेमध्ये इल्लेलो ऋषीच्या मा ऋषीकडे ऋषीकडे.
खलास खलास का काय, चल परत एकदा. तर Nikhils Cafe हा पहिला ओरिजिनल इकडचाच आहे, पहिले इकडे स्थित होता. तर माझा भाऊ तिथे कामाला लागला आहे. तर बघू शकता तुम्ही काय डेकर आहे, मस्त डेकर आहे. इकडे मालक बसले आहेत. वरती पण फर्स्ट फ्लोअरला सिटिंग अरेंजमेंट आहे छान. ए सी आहे, फुल ए सी बघा.
हर्षदा आधीच बसली आहे बुकिंग करून. हा बड्डेसाठी विशेष असाही आहे, कोणाला बड्डे सेलिब्रेट करायचा असेल काय त्यांनी इकडे येऊ शकता.
हा, कॉर्नर तसंच वरती.
कॉर्नर लोगो बघ. हर्षदा काय खाणार आहे? पिझ्झा.
काय खाऊया?
Menu card, menu card घे.
ऋषी येतोय आता. ऋषी मध्ये थांब, बस आधी बघूया आपण काहीतरी सर्व.
येतोय. तुला कोल्ड कॉफी पाहिजे होती ना किती दिवस? आता बघूया, खाऊया.
पिऊया, <laughs> मालवणीत खाऊया.
हा, मालवणी लोक खातात, पियत नाही काय.
आलो आलो, एक मिनिट.
ऋषी आमचा बिझी झालाय. आम्हाला पण दे एक मेनू कार्ड.
एक मिनिट आणतोय.
किती दिवसांनी बर्गर, मुंबईत कधी खाल्ला नाही तो आता तुला भेटलाय.
<laughs> कुठे फिरायलाच जात नाही, गावी आल्यावर फिरायला मिळतं जरा.
गावी आल्यावर आम्ही बर्गर खातोय, मुंबईत कधी नाही खाल्ले. मी स्वतः कामावर असून, शेफ असून मी कधी नाही खाल्ले. आज गावी येऊन आम्ही खातोय, ते पण ऋषीच्या निमित्ताने.
हो,
ऋषी इथे जॉबला लागला, मग म्हटलं त्याला पण भेटून येऊया. सोमवारपासून तर तसं येणार आहे आमच्याकडे. आमच्याकडे म्हणजे घरीच. काकांचा माझा मुलगा आहे तो.
ब्रेकफास्ट पण आहे.
मेनू बघा, ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट सुद्धा आहे इथे. ब्रेकफास्ट उसलपाव, मिसळपाव रिजनेबल रेटमध्ये आहे.
खूपच रिजनेबल रेटमध्ये.
पण open bread veg, cheese garlic bread, paneer garlic bread, mushroom garlic bread, chicken garlic.
तू बोल Special काय?
तू भी आजा अभी हम लोग के साथ बैठ के.
व्हेज अजून काय ऑर्डर करू ना?
हा,
ऑर्डर तू कर, ऑर्डर मिलेगा ना.
व्हेज नॉन व्हेज काय?
थांब बघतो ना, आम्ही मेनू दाखवतोय पहिलं.
शनिवार आहे ना, नॉनव्हेज.
काय बाबा, बातम्या शूट करतात.
<laughs>
तुका काय पि पिझ्झा पाहिजे?
पिझ्झा बघूया, थांब.
नॉनव्हेजमध्ये pizza, chicken classic, chicken butter chicken, corn.
बर्गर आहे, cheese chicken classic. ये हमारा ऋषि.
अरे माझे अवतार बेकार आहे.
अरे कुछ नहीं, अवतार क्या होता है, काम करने का.
अरे तू एकदा छान दिसतोस.
रेग्युलर चिकन बर्गर आणि ह्याका हर्षदाक बार्बिक्यू चिकन रॅप आणि
बार्बिक्यू
Chicken regular chicken
cold coffee.
barbecue.
Chicken wrap.
अरे मी ए देवा,
ऋषीचा अक्षर बघा,
<laughs>
ते आत्ता पुरत.
फास्ट फास्ट लिख लिख के
बार्बिक्यू चिकन रॅप ना?
रॅप एक.
अजून एक cold coffee, regular chicken burger, barbecue chicken wrap आणि
तुला काय हवंय?
बस.
मला काय नाही, मी काय नाही खात. माझे ते पण ऑफर करत होते, मला काय नाही, टाइमच नाही.
त्यांनी काय खाल्ल्यानी?
त्याने पिझ्झा घेतले व्हेज क्लासिक.
चला तेवढाच दे.
Okay okay.
Order आली आहे चिकन बर्गर, चिकन रॅप आणि कोल्ड कॉफी.
हे हो.
तर आता आमची सगळी कामं कणकवलीतली झालेली आहे. पंखा घेऊन झाला, भाजी झाली, मसाला झाला. आता आम्ही परत रिटर्न जाणार आहोत कणकवलीतून rathivade. हर्षदानी भाजी घेऊन झाली आहे. बघा कशी चालते आहे भाजी घेऊन. गाडी आम्ही बाईक पुढे लावली आहे. आता घेऊ आणि आम्ही एक अर्ध्या तासात आम्ही परत आपल्या आमच्या गावी पोहोचू. तर ब्लॉग आजचा इथेच संपवतो आणि तुमची रजा घेतो. भेटूया नवीन परत नव्यांदा एकदा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Good night, bye, thank you.